तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आमच्या रानात. रानात बघा गवत किती आहे. ही गिनीगोल आहे डोक्याच्या पुढं बरं का, पण ही गवत लय वाढलंय बघा. अर्पिताला गवत काढ म्हटलं तर नुसतं तोंडाकडे बघती, जणू काय कधी काढलंच नाही गवत.
बसा.
का?
मी काढले, दुशिंदा आलंय. तुम्ही म्हणला होता मी काढतो.
हा.
मला दवाखान्यात आण म्हणला, त्या दिवशी दवाखान्यात नेऊन आणले.
हा.
जणू काय रिक्षा पळाले आणि पळाला.
कोण?
तुम्ही.
कुठं पळालो मी?
ते सोनीकडे गेला ना, आता ते गवत कोणी काढायचं?
अन तुला कशाला ठेवलंय मग? गवत काढायला तर ठेवलंय की तुला.
मी वैरण तोडत होती.
वैरण तोडत होती होय तू?
हा. तुम्हाला सांगितलं होतं गवत काढ.
बरोबर, असू दे. आपण आहे की आपण एक आयडिया करू आता. एकट्याला तर काय गवत काढणं होणार नाही, बरोबर का ते? हा, मग आपण दोघ जण मिळून काढू की.
बर बर, चला, मला लय झोप लागायली, आता मी जाते घरी.
भात खाल्ला काय?
हा.
काय अग, भात खाऊन बधीर व्हायला लागली की. जरा कमी खात जा आणि गवत काढत जा जरा ज्यादा, ते फायद्याचं तर होईल.
तुम्ही पण त्या सोनीकडे जात जाणार, जरा परपंचात लक्ष द्या की.
मग हिथंच लक्ष आहे माझं पण.
होय होय.